नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. लोकसभेत सादर झालेले तीन विधेयके काही मिनिटात संयुक्त संसदीय समितीकडे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेत बुधवारी वीस ऑगस्ट रोजी तीन महत्त्वाची विधेयक सादर केली. ही विधेयक सादर होताच विरोधकांनी सभागृहात प्रचंड घोषणाबाजी आणि गोंधळ सुरू केला. या गोंधळात अवघ्या काही मिनिटात ही विधेयके संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्याचा निर्णय झाला. भारतीय संविधानात एकशे तीसवी दुरुस्ती सुचवणारे विधेयक, केंद्रशासित प्रदेशांचे सरकार विधेयक आणि जम्मू काश्मीर पुनर्रचना दुरुस्ती विधेयक ही तीन विधेयक केंद्र केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेत सादर केली. ही विधेयक सादर होताच विरोधकांनी सभागृहात गोंधळ घालून कामकाजात व्यत्यय आणला. सरकारने विधेयक आणून सुचवलेल्या एकशे तीसव्या दुरुस्तीनुसार गंभीर गुन्ह्यांसाठी आरोपातील तीस दिवस तुरुंगात राहिल्यास पंतप्रधान, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री किंवा राज्याचे मंत्री यांना पदावरून काढून टाकण्याची तरतूद आहे. या विधेयकाला विरोधक विरोधकांनी तीव्र विरोध केला. काही विरोधी खासदार अध्यक्षांच्या समोर मोकळ्या जागेत आले. त्यांनी घोषणाबाजी केली. विधेयकाची सरकारी प्रत फाडली. काहींनी तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या दिशेने फाडलेले कागद फेकले. अमित शहा यांनी सरकार ही तिन्ही विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे सादर करण्याचा प्रस्ताव ठेवत आहे असे म्हणत होते. त्यावेळी विरोध विरोधक गोंधळ घालत होते. विरोधकांचा भर कामकाज करण्याऐवजी सभागृहात गोंधळ घालण्याकडे असल्याचे चित्र यामुळे निर्माण झाले होते. या विधेयकामुळे विरोधी पक्षांना संपवण्याचा घाट सरकार घालत असल्याचे विरोधकांचे मत विरोधकांनी व्यक्त केलेले आहे. हे विधेयक मांडत असताना विरोधी पक्षाच्या कडून अनेक उदाहरणे देण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यात महाराष्ट्राचे संदर्भात देखील उदाहरण देण्यात आले. शेताच्या कामासाठी गेलेले पाच जण घराकडे परतलेच नाही. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील ही घटना काय घडली आहे पाहूया. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील खेडी गाव हादरून टाकणारी ही घटना आहे. गावाजवळ एक शेतात एकाच कुटुंबामधील पाच जणांचा मृतदेह आढळून आला आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे सर्वजण आपल्या शेताकडे जात असताना विजेचा धक्का बसल्याने त्यांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक शप शक्यता व्यक्त केली जात आहे. मृतामध्ये स्त्री, पुरुषासह लहान मुलांचाही समावेश आहे. गावात शोककळा पसरली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे खेडेगाव परिसरात हळहळ व्यक्त केली जात. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील खेडी गावात एकाच कुटुंबावर भीषण आपत्ती कोसळली आहे. शेतात काम करण्यासाठी गेलेल्या या पाच जणांचा जी विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला असल्याची या घटनेमुळे गाव हळहळत. पोलिसांच्या प्राथमिक चौकशीतून मिळालेल्या माहितीनुसार मृतदेह दोन महिला, एक पुरुष, सहा वर्षाची मुलगी, आठ वर्षाचा मुलगा यांचा समावेश आहे. हे कुटुंब आदिवासी पावरा समाजातील असल्याची माहिती मिळाली आहे. विशेष म्हणजे या कुटुंबात त्याच कुटुंबातील तीन वर्षाची एक लहानगी चमत्काररित्या बचावली असून त्यामुळे या घटनेत थोडासा दिलासा मिळाला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला मुला असून मुलांची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. दरम्यान या घटनेमुळे खेडेगावात शोककळा पसरली असून संपूर्ण गाव दुःखाच्या छायेत बुडालेलं आहे. दुसरी एक घटना अशी आहे, रत्नागिरी कडेशी घाटात रस्ता खचला, दरड कोसळल्याने प्रवास धोकादायक बनला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात मुसळधार पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावर कडेशी घाटात भोगाव गावाच्या हद्दीत पुन्हा एकदा रस्ता रस्ता खचला असून त्यावर दरडही कोसळल्याने हा मार्ग आता रस्त्यासाठी अवघड बनला आहे. दोन हजार पाच सालापासून या भागात रस्ता खचण्याचे आणि दरड कोसळण्याचे प्रमाण कायम असून स्थानिक नागरिक आणि प्रवाशांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अतिवृष्टीमुळे या ठिकाणी वारंवार रस्ता खचत असल्याने प्रवाशांना तारेवरची कसरत करत प्रवास करावा लागत आहे. बांधकाम विभागाने प्रशासनाकडून वेळोवेळी तात्पुरत्या दुरुस्तीचे काम झाले तरी मूळ प्रश्न कायम आहे. गेल्या जुलै महिन्यात तहसीलदार यांनी पाहणी करून दुरुस्तीचे आदेश दिले होते, मात्र प्रत्यक्षात केवळ मलमपट्टी करण्यात आल्याने परिस्थिती जैशी ती आहे. दरम्यान गेल्या तीन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे रस्ता आणखी खचला असून मोठमोठे दगड रस्त्यावर आले आहेत, त्यामुळे प्रवास करणे धोकादायक बनले आहे. स्थानिक नागरिकांचा प्रश्न कायम आहे की प्रशासन एखाद्या जीविताची वित्तहानी होण्याची वाट पाहत आहे का, असा सवाल केला जात आहे. यावर कायमस्वरूपी तोडगा कधी काढणार का, हा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलेला आहे. कागलचे प्रतिनिधी कृष्णांत कोरे यांच्याकडून गेल्या आठवडाभर झाले पावसाने चांगला धुमाकूळ घातला आहे. सतत पावसाच्या माराने कागल तालुक्यात अकरा घरांची पडझड झाली आहे. सुमारे पाच लाख सत्तर हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. तालुक्यातील दूधगंगा आणि वेदगंगा नदीचे पा पाणी पात्राबाहेर पडल्याने नदी परिसरात जलमय झाला आहे. कागल कागल तालुक्यातील सर्व बंधारे पाण्याखाली गेल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. गेले आठवडाभर पाऊस धोधो पडत आहे, त्यामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. दूधगंगा वेदगंगा नदीचे पाणी पात्राबाहेर पडल्याने नद्यांना जलाशयाचे स्वरूप निर्माण झाले आहे. कागल कागल तालुक्यातील एकशे चौसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कागल तालुक्यात सोनगे, बंडा पाटील, मुरगुड, रामचंद्र सातवेकर, माद्याळ शिवाजी ढोणुक्षे, म्हाकवे बंडोपंत देवकडकर, म्हाकवे सुभाष पाटील, पिराचीवाडी रंगराव भोसले, बंडोपंत देवडकर, म्हाकवे सुभाष पाटील, पिराचीवाडी रंगराव भोसले, पिराचीवाडी रमेश पाटील, फरकटेवाडी आनंदा फराकटे, कागल जितेंद्र जाधव, पिराचीवाडी गुणाबाई चव्हाण, बिद्री अनुसया पाटील, शिंदेवाडी अशोक खराडे अशा अकरा घरांची व गोठ्यांची पडझड झाली आहे. या पडझडमध्ये सुमारे पाच लाख सत्तर हजार रुपयांचे नुकसान झाल्याचे सांगण्यात आले आहे. पडझड झालेल्या घरांचे व गोठ्यांचे पंचनामे करून तसा अहवाल कागल तहसील कार्यालयात आपत्ती व्यवस्थापनाकडे पाठवण्यात आल्याचे समजते. गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयात सद्भावना दिनानिमित्त भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांना अभिवादन करण्यात आले. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर एस एम कदम होते, तर संचालिका सौ बीनादेवी कुराडे यांची प्रमुख उपस्थिती होती. हा कार्यक्रम संपन्न झाला. महाविद्यालयाच्या अर्थशास्त्र विद्या विद्यावतीने आयोजित कार्यक्रमात भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन संस्थेचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे व संचालक विश्वजित कुराडे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रारंभी अर्थशास्त्र विभाग डॉक्टर जी जी गायकवाड यांनी स्वागत केले आणि प्रास्ताविका केली. का या कार्यक्रमात प्रमुख व्याख्याते हिंदी विभाग प्रमुख डॉक्टर एन बी एकिले यांनी स्वर्गीय राजीव गांधी यांच्या कार्य कार्याबद्दल मार्गदर्शन करताना भारताची एकता व अखंडता, डिजिटल इंडिया, माहिती व तंत्रज्ञान, महिलांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तेहतीस टक्के आरक्षण, श्रीलंका शांती समझोता एकोणीसशे सत्त्याऐंशी सालामध्ये सविस्तर मार्गदर्शन केले होते. तसेच सद्भावना दिनानिमित्त सर्व धर्म, जाती, संप्रदाय, भाषा व अन्य क्षेत्रामध्ये राष्ट्रीय एकता, सांप्रदायिक सलोखा जपणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन यावेळी करण्यात आले. संस्थेचे सचिव डॉक्टर अनिल कुराडे यांनी भारत देशासाठी गांधी घराण्याने केलेला त्याग विसरून चालणार नाही. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांनी या देशाला आधुनिक तंत्रज्ञान तंत्रज्ञानाची देणगी देऊन क्रांतिकारक ब बदल घडविला. त्यामुळे आज जगभर आपले भारतीय तंत्रज्ञान क्षेत्रात अग्रेसर आहेत. या देशाचा युवक सक्षम झाला पाहिजे, यासाठी राजीव गांधी नेहमीच कार्यशील राहिले आहेत, असे प्रतिपादन यावेळी अर्थशास्त्र विभागाच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात पर्यवेक्षक तानाजी चौगले, प्राध्यापक पौर्णिमा पाटील, प्राध्यापक Ajit Kesarkar, doctor Vrushali Hirekar, doctor B M Jadhav यांच्यासह सर्व प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचारी व विद्यार्थी, शिक्षक वर्ग इत्यादी उपस्थित होता. आभार प्राध्यापक गिरीश धुरळे यांनी मानले. गडहिंग्लजचे आमचे प्रतिनिधी रावसाहेब यादव यांच्याकडून भाजप गडहिंग्लज मंडळाच्या वतीने गडहिंग्लज येथे भाजप जनसंपर्क कार्यालयात मान्यवरचा भव्य सत्कार समारंभ उत्साहात पार पडला. या प्रसंगी उपाध्यक्ष श्री राजेंद्र तारळे, जिल्हा चिटणीस श्री बसवराज कंकणवाडी व अभियंता आघाडी संयोजक चंद्रकांत सावंत यांचा बहुमानपूर्वक सत् सत्कार करण्यात आला. राजेंद्र तारळे यांचा सत्कार माजी सभापती प्रकाश पाटील यांच्या हस्ते झाला. बसवराज कंकणवाडी यांचा सत्कार संजय भटकडे यांच्या हस्ते झाला. चंद्रकांत सावंत यांचा सत्कारही यावेळी करण्यात आला.
कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक भाजप गडहिंग्लज मंडल प्रत्यक्ष अध्यक्ष प्र प्रीतम कापसे यांनी केले. आपल्या प्रास्ताविकेमध्ये त्यांनी काही ठळकपणे नमूद केले की गडहिंग्लज भारतीय जनता पार्टी मंडळ हे कार्यकर्त्यांच्या बळावर उभे आहे. कार्यकर्ता हा पक्षाचा कणा असून जन जनसामान्यांसाठी धावून येणारा, त्यांचे प्रश्न सोडवणारा पक्ष आहे. आपण काम करून दाखवायचे आहे. पक्ष सांगेल तो प्रत्येक कार्यक्रम यशस्वीपणे राबवून संघटन आणि सक्षम करण्यासाठी आपण एकजुटीने राहायचे आहे, असे त्यांनी म्हटले. यावेळी श्री संजय भटकडी यांनी मनोगत मांडले. त्यानंतर सत्कार मूर्तींनीही आपले मनोगत मांडले. या कार्यक्रमानंतर सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीचे संघटन अधिक सक्षम करण्याचे तसेच आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणुकीत ताकदीने उभ उतरण्याचा संकल्प करण्यात आला. या सत्कार सोहळ्याला श्री सुरेश काळगे, विश्वनाथ खोत, सचिन घुगरे, शिवानंद मुसळे, दीपक जोई, लवकुमार दड्डीकर, अमित देशपांडे, वरुण गोसावी, सुधाकर गुरुले, रवींद्र बनगे, राजू कुराडे, निलांबरी भुईंबर, मनीषा कुर्डे, भारती सावंत व बूथ अध्यक्ष अध्यक्ष शक्ती केंद्र प्रमुख तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.